अंबाजोगाई शहरात गेल्या 16 वर्षापासून सातत्याने आपल्या दैनिक वार्ता या वर्तमानपत्राचा माध्यमातून वार्ता समूहाचा वर्धापन दिनानिमित्त मान्यवर यांचा जाहीर सत्कार व पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावर्षी वयवर्ष 17वे असून दिनांक 15 मार्च रोजी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत दैनिक वार्ता समूहाचा पुरस्कार वितरण सोहळा आद्यकवी मुकुंदराज सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष श्री राजकिशोर पापा मोदी हे होते. तर या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण व विशेष सत्कार मूर्ती अल्युमिनियम मॅन इंजिनियर माननीय श्री भरतजी गित्ते, सेवानिवृत्त प्राचार्य अभियांत्रिकी महाविद्यालय अंबाजोगाईचे डॉक्टर BI Khadakbhavi sir, Kaij नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड, केज नगर परिषदचे गटनेते हारूनभाई इनामदार, अंबाजोगाईचे प्रसिद्ध उद्योजक श्री प्रताप पवार, अंबाजोगाईचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर नवनाथजी घुगे, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक ईश्वर मुंडे, मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अतुल शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांचा या प्रसंगी उपस्थिती होती. मान्यवरांचा सत्कार व पुरस्कार वितरण करण्याच्या कार्यक्रमात प्रास्ताविक दैनिक वार्ता समूहाचे संपादक श्री परमेश्वर गित्ते यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण व सत्कार मूर्ती अल्युमिनियम मॅन इंजिनियर माननीय श्री भरतजी गित्ते यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मान केला. त्यानंतर साखर उद्योजकात श्री लक्ष्मणराव मोरे यांचा नगरभूषण पुरस्कार देऊन कुटुंबासह मान्यवरांनी सन्मान केला. परभणी जिल्हा सेलू येथील दुय्यम निबंधक वर्ग 2चे अधिकारी श्री सतीश बनसोडे यांचा कुटुंबासह मान्यवरांनी शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. तर यावर्षी दैनिक वार्ता समूहाचा युवा गौरव पुरस्कार अंबाजोगाई येथील युवा उद्योजक श्री सुजितसिंह ठाकूर यांचा कुटुंबासह सर्व मान्यवरांनी सन्मान केला. कार्यक्रमाचे साठी अंबाजोगाई शहर व परिसरातील नागरिक, विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मोठ्या संख्येत उपस्थित होते. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
मानाचा मुजरा अंबाजोगाईकरांच्या वतीनं भरत गित्ते यांना.
माझ्या अंबाजोगाईकरांनी दिलेला सन्मान हा जगात जगत मान्य असतो. आद्यकवी मुकुंदराजांची ही भूमी आहे. पुणे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माझ्या अंबाजोगाईकरांच्या वतीनं भरतजी गित्ते यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतो आहे. त्या श्रीफळ मानाचा फेटा सन्मान चिन्ह देऊन आदरणीय भरतजी गित्ते यांचा या ठिकाणी भरतजी गित्ते यांचा आपण सहभाग करूया. त्यांच्या
9:15 असेल ना कीर्तन? अगोदर सांगायला पाहिजे होतं. वार्ता न्यूजचा कार्यक्रम असताना कार्यक्रम सांगायला लावलं होता, पण कार्यक्रम रॅलीचं काहीच सांगितलं नाही ना तुम्ही. हो, वाढदिवस करतो म्हणलं, पण पुन्हा हे काय झालं ते.
सद्भावना पुरस्काराचे मानकरी आहेत आदरणीय सतीशजी बनसोडे साहेब, दुय्यम निबंधक वर्ग 2, सेलू, जिल्हा परभणी. अंबाजोगाई शहरातील विविध चळवळींना बळ देणारे आणि चळवळीशी एकरूप होऊन कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. सामाजिक घडी स्थिर व्हावी यासाठी विविध उपक्रम व सामाजिक समतेची घडी बसवण्यासाठी अविरत प्रयत्न. सद्भावना पुरस्काराने आदरणीय बनसोडे सरांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. शाल श्रीफळ सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. टाळ्या वाजवून आपण पण यामध्ये सहभागी होऊया.
DJ Ashish SK.
यांचे अभिनंदन. मान्यवरांना विनंती आहे की आपण असं उत्तीर्ण होऊन PSI व्हायचं होतं, पण ते काही जमलं नाही, पण ते मुलांच्या माध्यमातून त्यांनी साध्य केलेलं आहे.
हा किंमत वाढली आता. जेवणाचा खर्च
युवा मोर्चाच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्यानं त्यांनी या भागाची सेवा केली आहे.
काय आता कोणी नव्हतंच आमच्या संग फिरायला काय.
बंडू तात्यांनी मोर्चा असेल, आंदोलन असेल, कुठेही PSI दिसले की बंडू तात्या वळून बघायचे त्यांच्याकडे कुतूहलानं, कारण त्यांना ते पाहिजे होतं.
मनोज तिकडे गेला, आम्ही दोघंच. हा दोघाला पैसे कसं म्हणता येते? दोघाला कसं म्हणता?
म्हणजे बहीण भाऊ कोणी आले असतील तर त्यांना विनंती की आपण व्यासपीठावर यायचं आहे. अंबाजोगाईकरांचं शाल श्रीफळ मानाचा फेटा घेऊन आपण जात आहात, पण देशसेवेची जबाबदारी आपल्या खांद्यावर या निमित्तानं दिली जात आहे. नंतर तिसरे इंजिनियर आहेत सहदेव नरसोबा केंद्रे, महावितरणमध्ये कार्यकारी अभियंता या पदावर आहेत. त्यांचाही सन्मान मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. त्यांच्याही घरचे केंद्रे सुद्धा आले असतील तर त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आई वडील आजी
मामा मामा.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सन्मान सोहळा संपन्न होत आहे. एक ऊर्जा देणारा हा सन्मान आहे आणि आपल्यावर जबाबदार महाराष्ट्राची आणि देशाची. याचबरोबर सत्काराचा आपण सभागृहाला संबोधित करायचं आहे. आदरणीय शरद भावे सर.
20-25 वर्ष झाले असतील, पण आज सुद्धा आज आठवत नाही येत एक मागच्या 5-6 वर्षात. पण जर्मनीमध्ये असताना मध्यरात्रीत उठून असं वाटायचं की आपला पेपर राहिला M2चा, आणि टेन्शन यायचं की आता कसं होणार, कारण परीक्षा म्हटलं की टेन्शन आलं, टेन्शन म्हटलं की केलेला अभ्यास जो आहे ना तो कोरी पाटी होणं झालं. त्यामुळे आजच्या काळात तर तुम्हाला मेडिटेशन आहे, श्री श्री रविशंकर आहेत, सद्गुरू आहेत. आमच्या काळामध्ये तर तसं काही नव्हतं. आम्ही काय करायचो की आपला जो अभ्यासक्रम आहे तो कमीत कमी 2 वेळा रिव्हिजन झाला पाहिजे, त्याशिवाय शांत नाही बसायचं. 2 वेळा रिव्हिजन झाल्यानंतर हा 2 रिव्हिजनचा भाग जो आहे तो पूर्ण पुस्तकाचा झाला. आता शेवटचा जो काही वेळ मिळेल तो बोनस. त्या बोनस काळामध्ये सर्वात जटिल आणि अवघड प्रश्न जे आहेत त्याच्यावर भर द्यायचा, त्याला परत परत वाचायचं. ही पूर्वतयारी जर असेल ना तर टेन्शन हा भाग कमी होतो. त्याचबरोबर आणखी एक उपाययोजना सांगतो की शक्यतो परीक्षेच्या आधी खूप लोकांना भेटायचं नाही, कारण प्रत्येक जण म्हणतो मी हा अभ्यास केला, मी आता तो अभ्यास केला, मी तो पाठ केला, आणि आपल्याला पुन्हा टेन्शन यायला लागतं. आता तसंही 15 मिनिट आधी काही आता फार जास्त तुम्ही करू शकणार नाही. मैदान सामने है आणि आमची मित्रमंडळी शाळेतली आहेच, तर आम्ही सर्वजण दीक्षित सरांकडे होतो. सुषमा इथे बसलेली आहे, तर सुषमा म्हणली, ती फार एकदम असं टॉम बॉईश होती, ती म्हटली भरत गीतेलाच का तुम्ही खुर्चीवर बसवता आणि शौनक आडगावकरला, आम्ही बसलोय आम्ही खाली चटईवर म्हणून. ते म्हणले हे दोन सेनापती आहेत आणि यांच्या जे तलवारी आहेत ना अशा तळपळत आहेत म्हणे, आणि तुम्ही निघाला मागे चिपाड घेऊन म्हणे. असे शिक्षक पण होते, मजाक होता त्यामध्ये, असं काही नाही की कुणी जास्त होतं कमी होतं, पण त्यांना सरांना नेहमीच वाटायचं की ही दोन विद्यार्थी जे आहेत ते आणखी बाकीच्या विद्यार्थ्यांना घडवू शकतील, म्हणून ते असा एक वेगळा मान आम्हाला द्यायची. तर हा जो टेन्शनचा भाग आहे तो आपल्याला मॅनेज करणं गरजेचं आहे. स्ट्रेस मॅनेजमेंट आपण त्याला म्हणतो. त्याबद्दल बरेचसे अनेक कोर्सेस आहेत, यूट्यूब आहे, आपके पास क्या नहीं है, हमारे पास तो माँ ही थी, है ना. इंटर्नशिप,
एंटरप्रिन्युअरशिप करण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना काय सल्ला द्याल?
एंटरप्रेन्योरशिप.
माझा सल्ला नेहमीच लोकांना आवडत नाही, पण मी नेहमीच देतो, कारण मी माझ्या भूमिकेवर ठाम असतो, कारण तो माझा अनुभव आहे. तुम्ही इंजिनिअरिंग झाल्याबरोबर लगेच उडी मारू नका. एंटरप्रेन्योरशिप, उद्योजकता कुठे पळून चालली नाही. कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव घ्या. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये उद्योग उभा करायचा आहे त्याबद्दल पूर्णपणे माहिती घ्या. एखाद्या छोट्याशा कंपनीमध्ये काम करायला जा, कारण छोट्या कंपनीमध्ये तुम्हाला सर्व काही करायला मिळेल. मोठ्या कंपनीमध्ये गेला तर एक कोपरा बघायला भेटेल. तुम्हाला जो उद्योग करायचा आहे तशा सारख्याच उद्योगातच म्हणून नाही, त्यासारख्या उद्योगामध्ये कमीत कमी 5 वर्ष तुम्ही काम करा आणि नंतरच उडी मारा.